नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog तुमचं सगळ्यांचं मी खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे आपला नवरात्रीचा चौथा दिवस आणि आता मी दोन ठिकाणी झालेली आहे. पहिले तर आपले स्वर्गीय राकेश पाटील प्रतिष्ठान तिकडे जायचं आहे, कारण आपले पाहुणे आजसुद्धा येणार आहेत, म्हणून त्यांना व्हिजिट करून त्यानंतर त्यांना भेटल्याच्या नंतर मी जाणार आहे हेडुसणे गावामध्ये. तिथे आपल्याला आमंत्रण आहे आणि आज तिथे आपली फ्रेंड रंजिता, तिचं आणि माझे सगळेच म्हणजे त्या नाटकातले सगळेच फ्रेंड आहेत, पण रंजिता आपल्याकडे असतेच म्हणून रंजिताचं नाव घेतलं मी. तर सगळ्या माझ्या फ्रेंड्सचं आज नाटक आहे जमिनीचा पैसा, तर तो नाटक पण आपण बघायला चाललो आहे तिकडे आणि आपल्याला आमंत्रण आहे हेडुसणे गावामध्ये नवरात्र उत्सवासाठी. तर चला मित्रांनो निघूया, बघूया कसा काय होतोय. ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट्स करा. बघून झाल्याच्या नंतर तिथं लाईक बटन असतं बघा असावाला, तो थम्स दाबा प्लीज. चला निघूया आपण. तर इकडे माझा छोटा फॅन भेटलाय. कसे आहेत व्हिडिओ? आवडतात तुम्हाला व्हिडिओ? मी आवडते का? नक्की लाईक करा मला.
दिसते मी भारी राजा फोटो माझा का, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा का. व आपल्या सर्वांच्या लाडक्या समाजसेवक आणि सम्राट माननीय
यशचा बर्थडे होता. आज आपला भेटलाय तो, आता तो पार्टी करणार आहे. तो आता उडवणार आहे तिकडे जाऊन. पैसा, पैसा, पैसा.
नवरात्र उत्सवानिमित्त आलेल्या सर्व गरबा रसिकांचा, महिला भगिनींचा
कोई जन्नत की वो हूर नहीं.
तेरे पे कुर्बान मैं राधा, रह ना सकूंगा तुमसे दूर है, रह ना सकूंगा तुमसे दूर.
नका राहू पुढे, जास्ती नका राहू बाबा, एवढं कॅमेरा सगळ्यांनी.
झाला आनंद मनाला आज शुभ दिनाला, झाला आनंद मनाला आज शुभ दिनाला. सार्थक बालाला शुभेच्छा देऊ चला वाढदिवसाला, सार्थक बालाला शुभेच्छा देऊ चला वाढदिवसाला, सार्थक बालाला शुभेच्छा देऊ चला वाढदिवसाला, सार्थक बालाला शुभेच्छा देऊ चला वाढदिवसाला. चला आनंद मनाला आज शुभ दिनाला, चला आनंद मनाला आज शुभ दिनाला. सार्थक दिस होऊन आला या सोन्याच्या आनंदाचा, वाढदिवस लागतोय सार्थक बालाचा. दिस होऊन आला या सोन्याच्या आनंदाचा, वाढदिवस लागतोय सार्थक या बालाचा. त्याच्या अजय काकाचा सीमाला हरकला, त्याच्या रविकांत काकाचा सीमा घराला बँडबाजा डीजे वाजतय या अंबरनाथ शहराला, राकेश दादाची याद येतय नवरात्री सणाला, राकेश दादाची याद येतय नवरात्री सणाला, राकेश दादाची याद येतय नवरात्री सणाला, राकेश दादाची याद येतय नवरात्री सणाला. बँड डीजे वाजतय या अंबरनाथ शहराला, बँड डीजे वाजतय या अंबरनाथ शहराला, राकेश दादाची याद येतय नवरात्री सणाला, राकेश दादाची याद येते नवरात्री सणाला, राकेश दादाची याद येते. आपला एकच राकेश भाई, कधीही कुठेही कुणाच्या बापाला
आपला एकच राकेश भाई, होता अंबरनाथ आपला एकच राकेश भाई.
हे अंबरनाथ शहरात त्याच्या नावाचा चालतोय रे बोलबाला, अंबरनाथ शहरात त्याच्या नावाचा चालतोय रे बोलबाला. बरोबर.
अजय दादा आला, अजय दादा आला, अजय दादा आला, अजय दादा आला.
तर सगळेजण आलेत मंडळी आणि यशला अक्षयला भेटले, पण साईला आज पहिल्यांदाच भेटले. म्हणजे दिसतो व्हिडिओमध्ये तसा, पण तसा नाही आहे तो. दिसतो तसा, तसा नाही असं बोलतो ना, तसं आहे. म्हणजे एकदम साधा सिंपल आहे, पण तो व्हिडिओमध्ये आहे असा ॲग्रेसिव्ह असतो तो, लोकांना भीती वाटते त्याची, पण तसं नाही आहे तो, सिंपल आहे तो मुलगा. तर चला आता इकडनं जायचं आहे आपल्याला हेडुसनेला मला, तर थोड्या वेळातच मी निघते, मग हेडुसनेला तुम्हाला दाखवते काय कार्यक्रम आहे आज. आप इनका ब्लॉग देखती हो?
यस.
अच्छा लगता है?
हाँ, इनके डायलॉग्स मुझे बहुत अच्छे लगते हैं.
किनके?
इनके.
इनके आपको समझ में आते हैं इनके डायलॉग?
मतलब हाँ, समझते हैं, सो राइट बोलते हैं जो भी है, जैसा कंसेप्ट है उनका.
अच्छा, लेकिन वो
बोलते हो जाने दो.
नहीं नहीं, आपको पसंद है उनका डायलॉग?
हाँ.
मैं काय टेंशन नहीं भाई, मग रेट नहीं वहाँ तो. पर आपको आगरी भाषा समझ में आती है?
हाँ, समझती है, बोलने का थोड़े थोड़े आते हैं.
आपको पसंद है क्या आगरी भाषा?
यस, पसंद है.
तो कुछ बोल के दिखाओ.
काय बोल, सांगा.
एक काम करो, गाली दे दो. गाली दो, गाली दो.
शिव्या नाही देऊ शकत.
बोल बाय, बोल. मी बोलता सांग, माझ्या मागे बोल. बाय.
बाय.
जेवली का?
जेवली का?
एक नंबर, एक नंबर.
सो गाईज, इथे माझे काही सबस्क्रायबर आहेत आणि जे हिंदी आहेत, तुम्ही उभे राहिला तर बरं होईल. मराठी समजतं?
हो.
समजतं, मग कशाला हिंदी बोलतो रे? हा बरं, महाराष्ट्रात राहून मराठी आलं पाहिजे आहे ना?
हो.
कैसा लगता है मेरा ब्लॉग?
मस्त. छान छान.
मस्त है क्या? छान छान, thank you. देखो, शेयर भी करो. अभी ये ब्लॉग में आप दोनों आओगी, फेमस हो जाओगी, उसके बाद मुझे गूगल पे करो. बरोबर है की नाही? गूगल पे करो. त्यांचा एक प्रश्न आहे, ते असे विचारतात तर त्यांना विचारा आपल्या इथे आल्यावरती कसं वाटतं.
हा, विचारा.
तर यश, तू सांग बरं.
यस, सांग ना.
ते जोरात बोल जरा.
जोरात.
आवाज गेला पाहिजे, एवढे कॅमेरे आहेत आपल्याकडे.
खूप बरं वाटतं, कारण की माझा तर हा दुसरा वर्ष आहे, तर मी सलग दुसऱ्या म्हणजे सलग हा दुसरा वर्ष मी इथे येतो, तर खूप भारी वाटतं. म्हणजे आपल्याला म्हणजे आपली माणसं सर्व जवळची आहेत आणि खूप प्रेम देतात म्हणजे, आणि असं म्हणजे कमीपणा देऊन देत नाही, असं म्हणजे वाटत नाही. बस एवढंच बोलायचं.
अक्षय, अक्षय 3 शब्दामध्ये संपतो. त्याने 2 ते 3 घेईल, त्याला 5 द्यायचे.
नाही, नक्कीच खूप छान वाटला. अजय दादाने आमंत्रण केलं. मागच्या वर्षी पण खूप आम्हाला प्रेम भेटला होता, या वर्षी पण भेटला. असा तुमचा सगळ्यांचा प्रेम असू दे आणि दरवर्षी आम्हाला बोलवा इकडे.
पुढच्या वर्षी मी सांगणार नाही, डायरेक्ट
हा, डायरेक्ट डायरेक्ट. नाही बोलत तरी येतो आम्ही.
दुबईला.
नका बोलू तरी येतो आम्ही.
साहिल, 5 शब्द सांगा.
साहिल 5 शब्द शिकवत नाही.
शिव्या न देता, शिव्या न देता.
नाही, खरंच खूप चांगलं वाटलं. आता तरी असं कुठेतरी वाटतं का आहे.
पण मी काय बरोबर आहे. एक त्याचा कंटेंट आहे, त्याचा कंटेंटच वेगळा आहे, म्हणजे बोलणं पॅटर्नच त्याचं वेगळं आहे. एक डायलॉग होऊन जाऊ दे. तेवढा टाइम कोण पण. घे, बोल एक काहीतरी.
घे, घे, घे ना, घे. घे नवीन तयार कर.
का आता हिंदी सबस्क्रायबर येऊन गेले त्याच्याबद्दल बोल. जे सबस्क्रायबर येऊन गेले आपले.
त्यांच्यासाठी काय आपणच आहे.
हे असं सुचत नाही ॲक्च्युली.
मला नाही सुचत काय बोलायला.
कसं असतं ते आम्ही वेगळं सुचवतो, असं डायरेक्ट कॅमेरावर सुचत नाही.
सगळे असले ना.
तुमचं काय म्हणणं आहे?
छान वाटलं, मस्त वाटलं.
बस. सध्या गौरव फॉर्मला आहे.
बरोबर आहे, चापट्या मारतो लोक.
तो ट्रेन मधला ब्लॉग मला खूप आवडला.
आता काय बाहेरची लोक आपल्याला बोलतील, मारायला लागेलच ना.
मग तुम्हाला कसं वाटलं हे आपल्या इथे आले तर?
नेहमी असंच प्रेम राहू द्या, येत राहा.
नक्की नक्की, 100%.
आणि कधी काय असं काही वाटलं असेल कमी करा, माफी मागतो तुमची.
नाही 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 नाही. तुम्ही नाही बोलत तरी येऊ आम्ही.
जरा आपलं असं बेस्ट गोल्डन मॅन बाबू, तुला काय वाटतं आपल्या इथे आले तर?
ते आले एकदम मन खुश झालं.
कसं वाटतं, मन भरून आलंय?
मस्त मस्त.
आणि असं वाटतं आपले पुढच्या वर्षी तू त्यांना आमंत्रण कर.
दरवर्षी असंच येत राहा तुम्ही.
हा.
मी फोन केला होता ना.
मला गेला फोन केला.
केला होता फोन. हा, दरवर्षी यार आम्ही आता पण भेटत राहतो.
भेटतो भेटतो आम्ही. रातचे 2 वाजता भेटतो आम्ही.
चला गाईस, तर अशा प्रकारे छान वाटलंय ना भेटून. आणि गेल्या वर्षी पण मी पळाली होती ना तुम्हाला सोडून.
यावर्षी
तर आता पण मी चालले हेडुसनेला, मला जायचं आहे, तिथे कार्यक्रम आहे आणि त्यासाठी मी आता निघते. तर चला.
पुढच्या वर्षी हात जोडले तर
धन्यवाद वहिनी. नाही नाही नाही, धन्यवाद वहिनी. तुमचं खूप सहकार्य आहे प्रतिष्ठानला, असं सहकार्य लाभो आम्ही गणेश चरणी विनंती करतो.
सबस्क्राईब केले माझ्या चॅनल?
100%. प्रमोद बेसी.
आपले लाडके सार्थक राकेश पाटील यांचा आज वाढदिवस आहे. यांना आमच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भाऊ, पार्टी कधी देणार आहे ना? उद्या काय आहे? बर्थडे आज आहे नी. सो गाईस, आमच्या अंबरनाथचा कार्यक्रम झाला आहे आणि आता इकडे आले मी हेडूसनेला तकदीर कालन यांच्या इथे. त्यांनी आमंत्रण केलं होतं. आज इकडे नाटक आहे, तर ते नाटक पण तुम्हाला दाखवते मी. चला आपण जाऊया. खूप गाड्या लागल्यात, खूप जण आलेत बघण्यासाठी, कारण नाटकच तेवढं भारी आहे ते. चला मग तुम्हाला दाखवते मी आणि आपण बघू पुढे काय होईल. जाम टाईम झाला, कारण 11:30 वाजलेत. झोप आली नवऱ्याला. पण काय आता जिथे बोलवतात, मान सन्मान देतात, तिथे आपल्याला जायला लागतं. आपले घरचे कार्यक्रम अटेंड करून जायला लागतं. सो चला जाऊ आपण. कसे आहात? तर चला आपण जाऊन बघूया.
लाईटच लावली.
लाईटच लावले. हो परशा, आ परशा, यांचं नाव बदलले मी, परमेश्वर परशा केले. बरोबर आहे, गरिबांची आरती, नागरिक वर्षा. आता यायचं मगाशी.
या भटजीचा जीव घ्याल का रे? अरे तुझे ठेव रे पैसे. हे बंद करा. कशाला रे? हा? दुसरं लग्न जाऊन येते तुम्हाला. हा? मूर्ख आहे मला.
कृपया सर्वांना विनंती आहे, ग्रामस्थांना 5 मिनिटासाठी बसून घ्या जरा. परमेश माली. निलजे गावच्या प्रसिद्ध यूट्यूब आणि कलाकार अनुराधा पाटील यांनी देखील व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. तसेच अंबरनाथच्या प्रसिद्ध यूट्यूब कलाकार Jyoti Patil यांना देखील विनंती करतो, आपण देखील व्यासपीठावर यायला. दुरुपयोग आणि त्याने घरात झालेली भांडणं, शेवटी पैशाचा चांगला विनियोग न केल्यामुळं परिस्थिती अशी होते की आपण जी जमीन विकली, ज्या जमिनीवर बिल्डिंगी बांधल्या आणि त्याच बिल्डिंगीचा वॉचमॅन होण्याची पाळी आपल्या शेतकरी राजावर येते. ती गावदेवी नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी गावदेवी माता आहे. आणि नक्कीच या गावदेवी मातेचरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्व कलाकारांना उदंड आणि आरोग्यदायी आयुष्य लाभो आणि आपल्या या नाटकाची ख्याती साता समुद्रा पलीकडे जावो. उत्तरोत्तर आपल्या नाटकातून, आपल्या कलेतून असे अनेक नाटक सादर व्हावा आणि जेणेकरून या समाजाला एक वेगळी दिशा मिळेल अशी या गावदेवी चरणी प्रार्थना करतो. मी याचा हा एकत्रित सन्मान आहे. बंटी भूषण, फोटो काढ. बंटी भूषण, ओंकार.
का तर मेन म्हणजे मुलांना संस्कार कसे द्यायचे हे महत्वाचं असतं. नाही दिल्याच्या नंतर पोरं कसे वागतात, मग नंतर ते पश्चाताप करून फायदा नसतं. आणि संस्कार चांगले दिले तरच ते पैशाचा वापर चांगला करू शकतील. मेन म्हणजे आपल्याला उदाहरण तोच होता आणि अनेक साऱ्या गोष्टी उदाहरण घ्यायसारख्या होत्या त्यांच्याकडनं. तर आपण त्यांच्याकडनं भरपूर उदाहरणं भेटली आपल्याला त्याच्यातून. त्याच्यातून दोन तरी गोष्टी फॉलो केल्या तरी आपलं आयुष्य आपण मुलांना चांगलं आपण सांभाळू शकतो आणि चांगले विचार देऊ शकतो आणि येणारी पिढी आपली खरंच पुढची चांगली निघणार आहे. आणि अक्षरशः तुम्ही आता आम्ही पण शूटला आगरी संस्कृती अजून जगाच्या पलीकडे जाऊ आणि असेच लोकांना समाज प्रबोधनातून मार्गदर्शन करावं आणि एक समजूत घालावी की खरंच जागा विकू नका. तर एकदा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद.
आमचे मित्र सुभाषजी मुंडे.
मस्तपैकी आता त्यांना साडी भेटले लकी ड्रॉ मध्ये, तर एक उखाणा झालाच पाहिजे ना, उखाणा घ्यावाच लागेल ना. आम्ही इथं आलो तर आमच्या समोर घ्यावाच लागेल. काय पुढच्या वर्षी गणपती बाप्पा काय बस झाला. किती पुढच्या वर्षी अजून एक बस.
चंद्राला इंग्रजीत म्हणतात मून. अविनाश रावांचं नाव घेते काळनांची सून.
तुम्हाला मग तुमचं नाव तरी घ्या. नाही नाही, असं कसं, इथं स्टेजवर मान सन्मान झालाच पाहिजे. नाव तरी सांगा तुमचं. ते नाव बोलायला विसरतात, त्यांचं नाव अविनाश कालन मीच सांगता. तुम्हाला कसं वाटलं तिला लकी ड्रॉ मध्ये नंबर आला तर? पटकन बोला का.
एकदम झकास.
Thank you, धन्यवाद. गणपती बाप्पा! गावदेवी माता की!
सर्वांनी असेच राहा, फोटो काढाय. पुन्हा एकदा सर्व कलाकारांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आपण इथे आलात, आपली उत्कृष्ट कला सादर केली त्याबद्दल.